ही जी पद्धत आहे mande बनवण्याची, ही खूपच युनिक पद्धत आहे, बघू शकता.
मी मालेगाववरून 5 किलोमीटर वजीरखेडा आहे, तिथून आलो.
ओके, म्हणजे आता स्पेशल मालेगावच्या आता खापरावरचे mande बनणार आहे, बघू शकता.
अजून आहे ना आमचे बट्टी आहे, कुरडई, पापड, वडे.
ओके, हे सुद्धा बनवता तुम्ही.
हा पण आमचा. हो हो हो, घरी आम्ही
तर बघू शकता इथे आता बनणार आहे खापरावरचे mande बनणार आहे.
पातं तयार करून घेते मी. आणि आता याच्यात हे सारण भरेल डाळीच्या पिठाचं. हे पुरण केलं, डाळ शिजवली, इथं साखर घातली, वेलदोडे घातले आणि आता हे सारण तयार केलं.
ओके
आता याच्यात भरेल.
ओके, म्हणजे हे येणार साखरेचे mande येणार.
हा, साखरेचे आहेत.
तर बघू शकता पुरण केवढं घेतलेलं आहे, पुरणाची साईज पण भरपूर आहे, क्वांटिटी भरपूर आहे.
आता थोडीशी ही फुगायला थोडीशी बाजरीची पीठ.
ओके
आमच्याकडे आमचा केसर आंबा पण आहे, आम्ही आंबा पण विकतो उन्हाळ्यात, puranpoli पण विकतो.
ओके, बर, puranpoli प्लस आंबा आमरस, क्या बात है.
हो, रस आमरस. घरचाच आंबा आहे आमचा.
अच्छा,
हे गव्हाचं पीठ आहे बरं का दादा, मैदा नाही आहे याच्यात, गव्हाचा आहे आमचा.
बर, गव्हाचे. ओके, गव्हाचे पुरणाचे mande आपले.
हो हो, आमचा घरचाच गहू आहे दादा. हा, हो हो,
अच्छा, क्या बात है. म्हणजे सगळ्या शेतातल्या सगळ्या गोष्टी आहेत.
शेतातलंच आहे आमचं स्वतः.
ओके, बर,
आम्ही शेतकरी आहोत, पण आम्ही महिला बचत गटात आहोत, श्रीराम महिला बचत गटात.
श्रीराम महिला बचत गट. ओके,
हो हो, गटाकडून आहे. ही सरकारची योजना आहे, आलो आम्ही लाभ घ्यायला.
बर. तर बघू शकता हे पुरणाचे mande तयार होत आहे. क्या बात आहे. तर ही जी पद्धत आहे mande बनवण्याची ही खूपच युनिक पद्धत आहे, बघू शकता.
<laughs>
बघू शकता आपला मांडा तयार झालेला आहे. आता याची पूर्ण आपण घडी करूया.
तर ताई, मांड्याची किंमत काय ठेवलेली इथे?
इथे आम्ही 70 रुपये ठेवलेले.
ओके. आणि आपल्या घरी असतो त्यावेळेस काय किंमत असते आमरस आणि याची मांड्याची?
80 रुपये.
80 रुपये.
80.
ओके.